मी एक प्रश्न विचारू का ग्रँडमा कॅन आय आस्क यू समथिंग हो ग विचार यस yes, डिअर गो अहेड आपल्या घरी गणपतीची मूर्ती इतकी छोटी का श्याम काकूंच्या घरी तर खूप मोठी मूर्ती आहे वाय इज अवर गणेश आयडॉल सो स्मॉल अवर नेबर श्यामा अंटी हॅज सच अ पीक आयडॉल बाळा मूर्ती मोठी की छोटी याने काही फरक नाही पडत खरी गोष्ट म्हणजे प्रेम श्रद्धा आणि भक्ती आहे चाइल्ड द साईज ऑफ द आयडॉल डजंट मॅटर व्हॉट मॅटर्स इज लव फेथ अँड डिवोशन पण आजी मोठी मूर्ती बघायला जास्त छान वाटते ना बट ग्रँडमा अ बिग आयडल लुक्स मोर ब्युटिफुल राईट हो छान दिसते खरी पण विसर्जनाच्या वेळी विचार केलास का येस इट लुक्स ब्युटिफुल बट हॅव यू थॉट अबाउट इमर्जन विसर्जन त्यात काय प्रॉब्लेम आहे इमर्जन वॉट्स द प्रॉब्लेम इन दॅट मोठ्या मूर्ती हाताळायला खूप अवघड असतात लोकांना नीट विसर्जन करणे जमत नाही बिग आयडल्स आर व्हेरी हार्ड टू हँडल पीपल ऑफन काँट इमर्स देम प्रॉपरली कधीकधी तर त्या बाप्पाला सरळ फेकून देतात नद्यात किंवा तलावात हे बाप्पाचं अपमान तर आहेच पण पाणीही प्रदूषित होतं समटाईम्स देवन थ्रो देम केअरलेसली इन रिवर्स ऑर लेक्स दिस नॉट ओनली डिसरिस्पेक्ट्स बाप्पा बट ऑल्सो पॉल्यूट्स द वॉटर अरे वा म्हणजे छोटी मूर्ती विसर्जनासाठी सोपी आणि पर्यावरणासाठी सुरक्षित ओ सो स्मॉल आयडल्स आर इझियर टू इमर्स अँड सेफर फॉर द एनवायरमेंट बरोबर म्हणूनच आपली इको फ्रेंडली मूर्ती बाप्पाला सगळ्यात जास्त आनंद देते एक्झॅक्टली दॅट्स वाय अवर इको फ्रेंडली आयडॉल मेक्स बाप्पा हॅपिएस्ट मग मला आपल्या छोट्या बाप्पाचा अभिमान वाटतो देन आय एम प्राऊड ऑफ अवर स्मॉल बाप्पा हो ग कारण ही कोणत्याही मूर्तीपेक्षा मोठी असते येस डिअर because the ocean is bigger than any idol. Ganpati Bappa Morya Mangal Murti Morya